मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांनी बंडखोरी केल्यामुळे शिवसेना पक्षात उभी फूट पडली आहे. शिवसेनेतील दुफळी आता स्थानिक पातळीवर देखील पोहोचली आहे. सगळीकडे दोन गट निर्माण झाले आहेत. असे असताना शिंदे गटाने आम्हीच खरी शिवसेना असल्याचा दावा केलाय. हा वाद निवडणूक आयोगापर्यंत पोहोचला असून शिवसेनेचे धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह नेमके कोणाला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाद काय, निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा काय परिणाम होणार, तसेच निवडणूक आयोग कोणत्या आधारावर हा निर्णय घेणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. सुरुवातीला पाहूयात एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेना पक्षामध्ये नेमका काय बदल झालाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे एकूण 56 आमदार निवडून आले होते. यातील एका आमदाराचा मृत्यू झाला. त्यामुळे सध्या शिवसेनेचे संख्याबळ 55 आमदार असे आहे. शिंदे यांच्या बंडानंतर स्थानिक पातळीवरही मोठे बदल झाले. ठाणे महापालिकेच्या 67 नगरसेवकांपैकी 66 नगरसेवक शिंदे गटात सामील झाले. त्यानंतर कल्याण डोंबिवली महापालिकेतील 55 नगरसेवक आणि नवी मुंबई महापालिकेतील 32 नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. पुढे 18 जुलै रोजी शिंदे गटाने शिवसेनेची जुनी कार्यकारिणी बरखास्त करून आपली नवी कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीत एकनाथ शिंदे यांची मुख्य नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे 18 खासदार आहेत. या 18 खासदारांपैकी 12 खासदारांनी देखील शिंदे गटात सामील होण्याचा निर्णय घेतलाय. या बंडखोर खासदारांनी 19 जुलै रोजी लोकसभा अध्यक्षांची भेट घेत गटनेता बदलण्याची मागणी केली होती. त्यानंतर गटनेतेपदी राहुल शेवाळे तर मुख्य प्रतोदपदी भावना गवळी यांना कायम ठेवण्यात आले. हे दोन्ही बंडखोर खासदार शिंदे गटातील आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यातील महाविकास आघाडी अजूनही कायम आहे. मात्र 18 जुलै रोजी राष्ट्रपतीची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या सर्व खासदारांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या उमेदवार म्हणजेच NDAच्या उमेदवार विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाच मतदान केलं होतं. कोणत्याही राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवरच्या पक्षात मोठी फूट पडली किंवा वर्चस्वाचा प्रश्न उपस्थित झाला तर निवडणूक आयोगाची भूमिका महत्त्वाची ठरते. शिवसेना पक्ष नेमका कोणाचा हे ठरवण्याचा अधिकार आता निवडणूक आयोगाकडे आहे. The election symbols reservation and allotment order 1968 मधील 15व्या कलमामध्ये निवडणूक आयोगाला हा अधिकार बहाल करण्यात आलाय. निवडणूक आयोग पक्षातील फुटीवर अभ्यास करते. यामध्ये आयोगाकडून विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या दोन्ही बाबींवरती अभ्यास केला जातो. तसेच पक्षातील विविध समित्या आणि डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये असणाऱ्या नेत्यांची यादी काढली जाते. यातील पदाधिकारी कोणत्या गटात आहेत याचाही अभ्यास केला जातो. तसेच कोणत्या गटात किती आमदार आहेत ही बाब देखील निवडणूक आयोगाकडून विचारात घेतली जाते. निवडणूक आयोग शक्यतो पक्षातील पदाधिकारी आणि निवडून आलेले नेते यांचा विचार करतो. मात्र तरी देखील पक्षावर प्रभुत्व नेमकं कोणाचं हे निश्चित करता येत नसेल तर आमदार आणि खासदार कोणाच्या पाठीमागे आहेत हे पाहून निवडणूक आयोग आपला निर्णय जाहीर करते. शिंदे गटाला रोखण्यासाठी शिवसेनेनं आतापर्यंत काय काय केले? एकनाथ शिंदे गटाने 19 जुलै रोजी निवडणूक आयोगाकडे एक पत्र पाठवले होते. या पत्रात त्यांनी आमच्या गटाला 2/3 आमदार तसेच खासदारांचा पाठिंबा आहे असे नमूद केले होते. आमच्याजवळ एक राष्ट्रीय कार्यकारिणी आहे, त्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत असा दावा शिंदे गटाने या पत्रात केलेला आहे. तर शिंदे गट निवडणूक आयोगाकडे धाव घेऊ शकतो याची कल्पना येताच उद्धव ठाकरे गटाने 11 जुलै रोजीच निवडणूक आयोगाकडे एक कॅवेट दाखल केले होते. या कॅवेटमध्ये शिवसेनेच्या निवडणूक चिन्हाबाबत कोणताही निर्णय घेण्याआधी आमचे मत जाणून घ्यावे अशी विनंती उद्धव ठाकरेंनी केली होती. या मागणीनंतर आता येत्या 8 ऑगस्टपर्यंत दोन्ही गटाने शिवसेना पक्ष संघटनावर आमचेच वर्चस्व आहे हे सिद्ध करावे असे निर्देश दिले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना समर्थनाचे शपथपत्र देण्याचे निर्देश दिले. आता मुद्दा आहे की शिंदे गटाला शिवसेना पक्ष मिळाल्यावर नेमकं काय होणार? मुळात शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांच्यात टोकाचा संघर्ष निर्माण झाला. या वादामध्ये शिवसेना पक्षाचे तुकडे झालेत, संघटना विस्कळीत झाली आहे. याचा फायदा निश्चितच भाजपाला होण्याची शक्यता आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात राजकारण करणारा फक्त सोबती हवा, स्पर्धक नको अशी भाजपची रणनीती आहे. शिंदे गटाच्या बंडखोरीमुळे भाजपचा स्पर्धक आपोआपच नाहीसा होईल. तसेच एकनाथ शिंदे गट हा भाजपसोबत असल्यामुळे भाजपला आगामी राजकारण सोपे जाईल असा भाजपचा मानस आहे.